टाकावं तर बांधून त्यांना, खायला काय नाही, पळते ती निसतीन. उगच उगच सोडले ती का ना, उगच उगच सोडले ती, पळते ती, खात नाही ती ना काय नाही ती. शेळ्या कुठे आहेत? बघा काय सुद्धा खायला नाही, कशी पळते ती जनावर. मग पाणी पिण्यासाठी थोडं तरी सोडावं लागते. तर बघा एवढं लाकूड काढले, आता घरी न्यायचंय वडीत हे सरपणासाठी कुराड. तर आता बघता काय सुद्धा खायला राहिलेलं नाही आता, सगळं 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 वाळून खट गेले, नुसतं सगळा डोंगर पांढरं पट दिसायले. तर लय अवघड आहे जनावराचं एवढं उन्हाळ्यात जाऊस तर, कारण पाणी नसते, चारा नाही, काही नाही, पण उगं तेवढंच नुसतं घास घास खात्यान म्हणून सोडावं लागतंय. तर बघा हे पूर्ण सगळं डोंगर पांढरं शिपट दिसायला, काहीच राहिलेलं नाही खायला. शेळ्यासाठी बी झाडं कुठली सुद्धा हिरवी नाहीत, सगळी हिवराची ती झाडं सगळी वाळून वाळून खट गेले ती. हे बघा तिकडं तर फॉरेस्ट आहे, तर एक पण पान नाही त्याला, सगळं वाळून गेले ते. लय खूप आम्हाला डोंगरात एवढं जड जातो ना हे उन्हाळा एवढा लय जड जातो. फक्त लिंबाची झाडं कोणचीच हिरवीगार दिसत नाही. तर चला आता हे लाकूड हे कुऱ्हाड आपण घरी घेऊन जाऊया. तर वडीत उगच उगच आणलंय का ना एवढं मोठं. हे आता एक काठी इथंच टाकू आणि एवढंच घेऊन जाऊया. चला बघा सरपणाची सोय करावं लागते. बांधायची ती का? चल हाय की, चल हाय की, चल हाय की. लय पळते ती, कारण खायला नसल्यामुळे आहे का ना, नुसती पळण्यावरच राहते ती. आणि बघा आता हे आपण जाऊया लाकूड खांद्यावर घेऊन. कुऱ्हाड आहे इथं, हे आमचा बैल लय मारीत आहे म्हणून बघायला लागलंय, त्याला बांधून टाकलंय. तरी पण बघा आता हे हे का सगळं वाळून वाळून खट गेलं, काय सुद्धा चारा नाही. उन्हाशिवाय दुसरं काही नसतंच आता, नुसतं ऊन म्हणजे ऊन. तर बघा हे हे हिवराचं झाड, याला एक पण पान नाही. हिवरं ते असल्यावर तरी ते शेळ्याला खायला तर राहते, पण काय सुद्धा नाही आहे. तर आपल्याला चुलीसाठी पावसाळ्यासाठी सोय करावं लागते. सरपणाची गॅस ते असते, पण कधी आधीमध्ये संपाला काही झालं तर लागतंय सरपण पाण्याला, त्याला सरपण तर लागणारच, म्हणून इथं पण काढून ठेवलंय सरपण हे. तर हे करावं लागतंय. होय हो ताई, हे कवळा नेऊ का मग? हे लाकूड वडीत आणताव का पुन्हा?
तिथं वरच ठेवलेलं आहे काय की तुम्ही? चला, हे लाकडं तर हे सरपण काढून ठेवलंय, पण पुन्हा नेऊ आपण, कारण आता एक लाकूडच आहे माझ्यापाशी एवढं. आयो, हे बघा, सगळी झाडं कशी वाळून वाळून खड गेलेत. लई जनावर परेशान करते ते खायला नसले की. घरी पण सारखं दिवसभर बांधून म्हणलं का ना, त्यांना पण खायला काहीच नसते. आणि पाणी पण कमी येते, त्यामुळे मका हे जास्त काही एवढं राहत नाही. आणि इकडं काय केलं आहे, पावसाळ्यात पाणी अडवण्यासाठी सरकारनं अशी एक सोय केली. हे असं छोटं छोटं बंड टाकले आणि दगडानं रचून घेतलंय त्याला. वरून आलेलं पाणी इथं अडवत आहे असं, म्हणून टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं असं केलेलं आहे. काम चालूच आहेत आणि त्याची काम आहे ते चालू. आणि लई मोठं बऱ्याच ठिकाणी तसं केलं आहे, कारण पाणी सगळं डोंगरावरून असं नितळतं पाणी खाली येतं वाहून, म्हणून अडवावं लागतंय तसं थोडं थोडं पाण्याचं. चला तर मंडळी, लय ऊन लागायला, धापा भरल्या माझ्या पण, कारण हे खांद्यावर लाकूड आहे माझ्या आणि ऊन लय लागायले. चला तर बाय.